सो चला आजच्या कामांना सुरुवात करूया. आता वाजले आहेत 8:30 सकाळचे. मी पहाटे 5 वाजता उठली होती नेहमीप्रमाणे, पण माझी तब्येत रात्री खूप बिघडलेली आणि पुन्हा मग मी उठून पाणी पिऊन गोळी घेऊन झोपून गेले. आणि आज सुट्टीचा दिवस आहे तर आज कामही असणारच आहेत आणि खूप एनर्जी लागणार आहे, कारण शौर्य आणि त्याचे पप्पा दोघांनाही सुट्टी आहे. सो चला आजच्या दिवसात काय गमती जमती करतोय, काय काय कामं आहेत, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही माझ्यासोबतच असणार आहात. Dishwasherचा अजून तरी मुहूर्त लागलेला नाही आहे. हा जो पसारा आहे आवरायचा आहे, छोट्या छोट्या वस्तू, हे सगळं शौर्याला मी पेंटिंगसाठी दिलेलं, छोटे छोटे डब्बे, आणि ते अजून धुवायचे आहेत, तसेच पडलेत. त्याला रोज लागतात ते, पेंट करत असतो, तेवढंच खेळत असतो. मध्ये लसूण आहे, माझा लसूण संपलेला आहे जो मम्मीनी सोलून दिला होता. आता मला लसूण सोलायचा आहे. हा इथे लसूण आहे, इथे लसूण आहे, जेमतेम 2.5 किलो लसूण आहे, त्यातला ॲटलिस्ट अर्धा किलो सोलला तरी पण खूप आहे. सो लसूण सोलायचा आहे. Dishwasherचं तर काही श्री गणेश अजून झालेला नाही आहे, कारण त्याचे जे सॉल्ट असतात आणि डिटर्जंट आणि जे काही लिक्विड आहे भांड्यांसाठी लागतं ते सगळं मागवलेलं आहे ऑनलाईन. त्यापैकी काल काही गोष्टी आल्या, पण अजूनही लिक्विड I think बाकी आहे. आणि त्यानंतर मग भांडे त्याला लावून आम्ही सगळं चेक करणार आहे कशी काम करते, आणि मग तो व्लॉग येईल की खरंच dishwasher कसं काम करतो वगैरे वगैरे वगैरे. सो सध्या तरी dishwasherमुळे माझी वॉशिंग मशीन बाहेर निघालेली आहे. तुम्हाला दाखवते सध्या ती कुठे आहे बिचारी. ती इथे आहे, तिलाही क्लीन करायचं, तिच्यात थोडे कपडे आहेत. हा जो बॉक्स आहे शौर्य खेळतो म्हणून हा बॉक्स अजूनही तसाच ठेवला आहे. आज देऊन टाकेल मी कचरावाल्यांना. बाकी ही मशीन आता कुठे ठेवायची त्याच्यामध्येच खूप कन्फ्युजन चालू आहे. Let's see काय होतंय. कनेक्टर तर मागवला आहे, कपडे बाकी आहेत 2 दिवसाचे. चला खूप कामं आहेत. आंघोळ तर माझी आता झालेली आहे, मी पटकन आवरते, नाश्ता बनवते आणि सगळे अपडेट्स तुम्हाला देते.
आंघोळ झाल्यानंतर लगेचच मी नाश्ता बनवायला घेतला. आज बनवणार आहे उपमा.
खरं तर सॅटर्डे संडे असला की आमच्या घरी इडली डोसा हे फिक्स असतं, पण यावेळेस मी काही इडलीचं पीठ भिजवलं नाही आणि विकतसुद्धा आणलं नाही, कारण कालपासून जो पावसाने जोर धरला आहे पुण्यामध्ये, कुठे बाहेर पडून देत नाही आहे आणि नुसतं कंटाळवाणं वातावरण झालेलं आहे, काही सुचतही नाही असं झालेलं आहे. तुमच्यासोबत पण असं होतं का? खरंच असं झालं आहे की कधी एकदाचा हिवाळा चालू होतो आणि थोडं फ्रेश वाटेल आपल्याला, कारण पाऊस सतत पाऊस पाऊस पाऊस, कपडे सुकत नाही, नुसती रिमझिम चिपचिप, त्यामुळे ना नकोशी झालं आहे हे वातावरण. आणि स्पेसिफिकली आपल्या बायकांना हे वातावरण खरंच म्हणजे जेव्हा आपण घरी असतो ना तेव्हा हे खूप मॅटर करतं, कारण ज्या लोकांची डिलेवरी झालेली आहे, स्पेसिफिकली सिझेरियन डिलेवरी, त्या लोकांना अशा वातावरणाचा खरंच त्रास होतो हे मी मान्य करते. कारण गेल्या काही महिन्यांपासून माझं शरीर मला सांगत आहे की जास्ती थंडावा आपल्याला नको. एरवी तर मी मुंबईची असल्यामुळे खूप फॅन फास्ट लावून झोपायचे, पण आता नकोशी झालेलं आहे मला. सो चला, उपमा रेडी झालेला आहे. एक्स्ट्राचा रवा जो होता तो भाजून ठेवला आणि बरणीमध्ये भरून ठेवला. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या मी माझं घर पॉझिटिव्ह राहण्यासाठी करत असते. मला सतत अपॉइंटमेंटमध्ये खूप ताई हा प्रश्न विचारतात की ताई घरामध्ये खूप निगेटिव्हिटी जाणवते, घर पॉझिटिव्ह राहण्यासाठी काय करायचं? सो त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तुमच्यासाठी मी व्हिडिओ शूट थोडं लेट करत आहे, पण ती गोष्ट खरंच खूप साधी आणि सोपी आहे जी आपल्याला पॉझिटिव्हिटी देते. नक्की ट्राय.
हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती मेन दरवाजा इथे लावणं खूप शुभ मानलं जातं आणि खूप महत्त्वाचं आहे. ते आपण प्रत्येकाने लावलं पाहिजे आपल्या दारापाशी. आणि ते कसं बनवलं जातं आणि ते कसं लावायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. लेपन बनवण्यासाठी आपल्याला हळद लागणार आहे. असं छोटंसं काचेचं तुम्ही जार बनवू शकता, एखादी छोटी डब्बी जी तुम्हाला रोज वापरता येईल इझिली, आणि त्याच्यामध्ये छोटासा असा चमचा तुम्ही टाकून ठेवा, म्हणजे ते लावण्यासाठी इझी पडतं. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे अष्टगंध, ठीक आहे, आणि गंगाजल. जर तुमच्याकडे चंदन पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही अत्तरचे काही थेंब टाकू शकता छान सुगंध येण्यासाठी. सो चला बघूयात आपण कसं हे बनवलं जातं. बरणीमध्ये हळद घ्यायची आहे, काचेच्या बरणीमध्ये घेतलं तर छान दिसतं. आणि तुम्ही थोडीशी अशी हळद घेऊ शकता जी तुम्हाला साधारण जर तुम्ही दर गुरुवारी लावणार असाल तर महिनाभर पुरेल किंवा मग एक 15 दिवसांचंही तुमचं काम होऊन जाईल रोज थोडी थोडी लावल्यावरती. आणि इथे मी घेतलेलं आहे गंगाजल. कुठल्याही लोकल पूजेचं साहित्य मिळतं तिथे हे गंगाजल इझिली 10-15 रुपयात मिळतं. आणि केशर अष्टगंध, हा प्युअर केशर अष्टगंध आहे, पुण्यामधून घेतलेला आहे, तुळशीबागेतून. तुम्ही तुमच्या जवळच्या शॉपमधून सुद्धा घेऊ शकता, कोणताही लोकल, पण शक्यतो प्युअर असेल तर चांगलं आहे. आता मी हे ओपन करून घेते. याचा स्मेल खरंच खूप खूप छान आहे. हा अष्टगंध याच्यामध्ये आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. अष्टगंध मी मिक्स केलेला आहे. असं अगोदर गुठळ्या वगैरे काही असतील तर ते मिक्स करून घेऊयात. अष्टगंधाला माझ्या ऑलरेडी केशरचा सुगंध आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये चंदन पावडर नाही टाकत आहे. आणि तसं पण आत्ता माझ्याकडे चंदन पावडर नाही आहे, पण याला खरंच खूप सुंदर सुगंध येत आहे. आता त्यानंतर आपण गंगाजल याच्यामध्ये टाकूयात. गंगाजल टाकताना हळूहळू ग्रॅज्युअली टाकायचं आहे, कारण खूप जास्ती पातळ आणि खूप जास्त घट्ट असं आपल्याला नाही करायचं आहे. हे लेपन आपल्याला व्यवस्थित लावता पण आले पाहिजे, असं पाहिजे. म्हणून गंगाजल टाकताना जरा व्यवस्थित हळूहळूच टाका. खूप म्हणजे पटकन असं सगळंच टाकून नका देऊ, त्यामुळे मग ते खूप पातळ पण होऊ शकतं. आता अजून थोडं लागेल मला अंदाज असं वाटतोय. सो आपण इथे गंगाजल व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर या लेपांची कन्सिस्टन्सी जी आहे ना, ती बऱ्यापैकी आपल्याला हवी तशी झालेली आहे. अजून थोडंसं मी याच्यामध्ये गंगाजल मिक्स करते, म्हणजे ते लावताना थोडं पटकन लावता येईल. तर हे असं आपलं तयार झालेलं आहे. ही कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी आपल्याला हवी तशी झालेली आहे.
हळदीचं लेपन उंबरठ्यावरती लावण्यामागे काही धार्मिक आणि आध्यात्मिक कारणं आहेत. जसं की हळदीचं लेपन शुद्धीकरण करतं, प्युरिफिकेशन. आपल्या घराचं दार म्हणजे आपला उंबरठा आणि तिथूनच आपल्या घरामध्ये ऊर्जा येण्या जाण्याचा मार्ग आहे. आणि तोच जर आपण हळदीने शुद्ध ठेवला तर नकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या आतमध्ये येणार नाही. म्हणूनच आपल्या शास्त्रामध्ये हळदीला खूप पवित्र मानलं गेलं आहे.
हळद ही प्रत्येक मंगल कार्यासाठी वापरली जाते, जसं की लग्न, सण, गुढीपाडवा, दिवाळी, गृहप्रवेश असेल, सगळ्या शुभ कामांमध्ये हळदीला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. आणि दारासमोर हळद लावणं म्हणजे घरात सतत मंगल वातावरण राहणं. आपल्या संस्कृतीमध्ये ना हळदीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि उंबरठ्यावरती हळद लावली म्हणजे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहे अशी धारणा आहे. सो म्हणूनच हळदीचं लेपन तुम्ही न चुकता तुमच्या उंबरठ्यावरती लावत जा. नाही जमलं तरी दर गुरुवारी लावलं तरी पण ठीक आहे. जर तुमचा असा माझ्यासारखा कडप्प्याचा जर असेल उंबरठा तरी पण तुम्ही लावू शकता. जर लाकडी उंबरठा असेल तर फार उत्तम.
लेपन असं लावून झाल्यानंतर ते व्यवस्थित सुकून द्यायचं आहे.
असे काही तुळशीबागेतून मी स्टेन्सिल आणलेले आहेत रांगोळीचे, जे मला छोट्या छोट्या रांगोळ्या काढण्यासाठी उपयोगी पडतात. रांगोळी रोज उंबरठ्यावरती काढणं म्हणजे देवी देवतांचं स्वागत करणं, नकारात्मक शक्तींना अडवणं आणि मंगल प्रतीक मानलं जातं. पूर्वी रांगोळी काढताना तांदळाचं पीठ वापरलं जायचं, ज्यामुळे लहान मुंग्या, पक्षी, कीटक यांना अन्न मिळायचं आणि हा निसर्गाशी सुसंवाद ठेवण्याचा मार्ग होता. तसेच रांगोळी काढताना मन एकाग्र होतं आणि हे एक प्रकारचं मेडिटेशन आहे. त्यामुळे घराच्या प्रवेशद्वारावर सकारात्मक स्पंदनं तयार होतात. उंबरठा हे घराचं संरक्षण कवच आहे. हळदीचं लेपन लावल्यावरती बाहेरची नकारात्मक ऊर्जा फिल्टर आउट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि रांगोळीने तो नेहमी जिवंत, आकर्षक आणि सकारात्मक ठेवल्यास घरातील ऊर्जा नेहमी प्रसन्न राहते. थोडक्यात सांगायचं तर उंबरठ्यावर रांगोळी म्हणजे स्वागत, संरक्षण, मंगल आणि सौंदर्याचं प्रतीक आहे.
सो तुम्हाला पण जर माझ्यासारखी रांगोळी येत नसेल तर असे छोटे छोटे स्टेन्सिल वापरून रोज काहीतरी कलाकृती तुमच्या दारापाशी तुम्ही करत जा. खरंच खूप प्रसन्न वाटतं. तुम्हाला जाणवणारी अँझायटी, ओव्हर थिंकिंग, सततचं ते डिप्रेशन, नको ते विचार, सगळं सगळं दूर होऊन जाईल. नक्की तुम्ही हे करून बघा रोज 5-10 मिनटं. असं म्हणतात की दारासमोर फक्त पांढरी रांगोळी काढू नये, म्हणून मी रांगोळीवरती हळदी कुंकू लावत आहे. I hope की आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि खूप सपोर्ट करा, तुमचं प्रेम द्या. मी अशाच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत डेली व्लॉग थ्रू आणणार आहे. भेटूयात मग उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.